स्वाध्याय इयत्ता सातवी विषय विज्ञान पाठ अकरावा रचना आणि सूक्ष्मजीव प्रश्न पहिला खालील प्रश्नांची उत्तरे लिहा अ पेशी म्हणजे काय उत्तर सर्व सजीवांचा रचनात्मक व कार्यात्मक असा मूलभूत घटक म्हणजे पेशी होय आ पेशीमधील विविध अंगके कोणती आहेत उत्तर केंद्रक आंतरद्रव्य जालिका रायबोझम ग्लॉझीपिंड लयकारिका तंतुकणिका लवके रित्तिका अशी पेशीमधील विविध अंगके आहेत ई सूक्ष्मजीव म्हणजे काय आपल्या सभोवताली सगळीकडे आहेत पण जे आपल्या डोळ्यांनी सहज दिसत नाही आणि त्यांना पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो अशा सजीवांना सूक्ष्मजीव असे म्हणतात ई सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार कोणते जीवाणू व विषाणू कवक वर्गीय बुरशी पाण्यात आढळणारे शेवाळांचे तंतू आणि आदिजीव इत्यादी सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार आहेत दोन रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा अ हे अंग फक्त वनस्पती पेशीतच असते उत्तर लौकी आ सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे खतामध्ये रूपांतर होते ई पेशीमध्ये हरित लवकांमुळे प्रकाश संश्लेषण होते ई सूक्ष्मजीव किंवा पेशी अंगकाच्या अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो तीन आमच्यातील फरक काय आहे अ वनस्पती पेशी व प्राणी पेशी वनस्पती पेशी वनस्पती पेशीमध्ये सेल्युलोजने बनलेली पेशी भित्तिका बन असते वनस्पती पेशीतील पेशी द्रव्य कमी कणीदार व विरळ असते मोठ्या केंद्रीय रितिकेमुळे वनस्पती पेशीतील पेशी, पेशी द्रव्य एका बाजूला झालेले दिसते वनस्पती पेशीमध्ये लयकारिका नसतात वनस्पती पेशीत तंतुकणिकांची संख्या कमी असते वनस्पती पेशीत लवकर असतात वनस्पती पेशीतील रित्तिका एक किंवा जास्त असून आकाराने मोठ्या असतात वनस्पती पेशीतील रित्तिका पेशी द्रव्याने रित्ति भरलेल्या असतात प्राणी पेशीमध्ये सेल्युलोजने बनलेली पेशीबितीका नसते प्राणीपेशीतील पेशीतील पेशीद्रव्य अधिक कणयुक्त व दाट असते प्राणीपेशीतील पेशीतील पेशीद्रव्य सगळीकडे पसरलेले दिसते प्राणी पेशीमध्ये लयकारिका असतात तंतुकणिकांची संख्या जास्त असते प्राणीपेशीत लवके नसतात प्राणीपेशीतील रित्तिका तात्पुरत्या निर्माण झालेल्या असून आकाराने लहान असतात प्राणीपेशीतील रित्तिका अन्नाने किंवा टाकाऊ पदार्थांनी भरलेल्या असतात आ आदिकेंद्रिकी सेल व दृश्येंद्रिकी सेल आदिकेंद्रकी सेल आदिकेंद्रकी पेशी मध्ये सुस्पष्ट केंद्रक नसतो आदिकेंद्रकी पेशी आकाराने लहान असतात यात केंद्रपटल नसल्याने केंद्रक द्रव्याचा पेशी द्रव्याशी थेट संबंध येतो आदिकेंद्रकी पेशीतील पेशी, पेशी अंगके पटल विहिरीत असतात आदिकेंद्रकी पेशीत अस्पष्टसा केंद्रकाभ असतो व यात डी एन ए सारखे जनुकीय द्रव्य असतात Ändra, या केंद्रका भागात एकच गुणसूत्र असते या प्रकारच्या पेशीत तंतुकणिका नसतात हरितद्रव्य गोलीय पिटिकांमध्ये असते दृश्येंद्रकी सेल दृश्य केंद्रकी पेशीमध्ये केंद्रपटल केंद्रकी आणि केंद्रद्रव्य असलेले केंद्रक असते दृश्य केंद्रकी पेशी आकाराने मोठ्या असतात केंद्रपटलामुळे केंद्रकद्रव्य नेहमीच वेगळे राहते व ते पेशी द्रव्यात मिसळत नाही दृश्य केंद्रकी पेशीतील पेशी अंगकांना पटलाचे आवरण असते दृश्य केंद्र की पेशी सुस्पष्ट केंद्रक असून त्यात अनेक गुणसूत्रे असतात या गुणसूत्रात डीएनए चे रेणू असतात या प्रकारच्या पेशी तंतुकणिका असतात हरिद्रव्य लवकांमध्ये असते चार वनस्पती पेशी व प्राणी पेशी यांच्या आकृत्या काढून त्यांचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा वनस्पती पेशी एक वनस्पती पेशीच्या सर्वात बाहेर सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका असते दोन पेशी पटल आत असतो त्याच्या आत पेशी द्रव्य असतो यात काही पेशी अंगके असतात तीन लवके हे महत्वाचे पेशी अंग केवळ वनस्पतीच्याच पेशीत असते त्यापैकी हरित लवक प्रकाश संश्लेषण करू शकते चार केंद्रक आंतरद्रव्य जालिका पिंड तंतुकनिका ही इतर पेशी अंगके पेशी द्रव्यात विखुरलेली असतात पाच रित्तिका शक्यतो मोठी आणि एकच असते रित्तिका मध्यभागी असल्याने पेशी द्रव्य कडेला सरकलेला दिसतो प्राणीपेशी एक प्राणीपेशीच्या सर्वात बाहेर पेशीपटल असते दोन पेशीपटलाच्या आत पेशी द्रव असतो हा सर्व बाजूने पसरलेला असतो यात काही पेशी अंगके असतात तीन पेशी अंगके पुढील प्रमाणे असतात केंद्रक आंतरद्रव्य जालिका ग्वालिशपिंड लयकारिका तंतुकणिका व काही लहान आकाराच्या रिक्तिका पाच सूक्ष्म जीवांची उपयुक्तता व हानिकारकता स्पष्ट करा उपयुक्तता सूक्ष्म जीव कचऱ्याचे आणि सांड पाण्याचे त्यामुळे परिसर स्वच्छ राहतो तसेच कचऱ्यापासून खत बनते दोन सूक्ष्मजीवांमुळे बायोगॅस संयंत्रणाच्या माध्यमातून जैव वा वायू निर्माण केला जातो तीन मातीतील आणि कडधान्याच्या रोपट्यांच्या मुळांवरील गाठीत राहणारे सूक्ष्मजीव हवेतील नायट्रोजनचे रूपांतर संयुगात करतात त्यामुळे जमिनीची वाढते तसेच कडधान्यातील प्रथिनांचे प्रमाण वाढण्यास मदत होते चार सूक्ष्मजीव दुधाचे दही तसेच इतर दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती करतात पाच पदार्थांचे अपघटन करून किंवा किनवन प्रक्रियेने नवीन रसायने अल्कोहोल जीवनसत्वे प्रतिजैविके पाव इत्यादींची निर्मिती करतात सहा सूक्ष्मजीवांचा उपयोग करून कातडी कमावणे घाय पातापासून धागे मिळवणे या प्रक्रिया केल्या जातात सूक्ष्मजीवांची हानिकारकता एक अन्न खराब होते विशेषतः निरनिराळ्या अन्नावर दमट आणि उष्ण हवेत बुरशी येते दोन सूक्ष्मजीव अँटेरॉक्साइनची निर्मिती करून अन्न विषबाधा घडवून आणतात तीन अनेक प्रकारचे रोगकारक सूक्ष्मजीव वनस्पती प्राणी आणि मानव यांच्यात विविध प्रकारचे रोग निर्माण करतात अमांश टायफॉइड कॉलरा कावीळ गॅस्ट्रो अशा रोगांच्या साथी सूक्ष्म जीवांमुळे हिवताप डेंगू हत्ती रोग पित्तज्वर चिकनगुनिया झिंगा ताप असे रोग सूक्ष्मजीवांच्या कारणानेच होतात तसेच सर्दी खोकला घटसर्प निमोनिया क्षय असे श्वसन मार्गाचे रोग देखील रोगकारक सूक्ष्मजीवांनीच होतात सहा कारणे लिहा अ महापूर अतिवृष्टी या काळात रोगप्रसार होतो उत्तर रोग प्रसार हा होतो दूषित आणि हुगड्या अन्ना वाटे निरनिराळ्या रोगांच्या साथी पसरतात महापूर आणि अतिवृष्टी यांमुळे सगळीकडे पाणी साचून जंतूचा प्रादुर्भाव होतो घरमाशीचे प्रजनन होऊन जंतू प्रसाराला त्या पूरक ठरतात दमट हवामानामुळे अन्न देखील लवकर खराब होते पूर ओसरला तरी पाण्याच्या डबक्यांमुळे डास निर्माण होतात डास अनेक रोगांना कारणीभूत होतात अशा अनेक कारणांनी महापूर अतिवृष्टी या काळात रोगप्रसार होतो दोन शिळे खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते उत्तर अन्न शिळे झाले की त्यात सूक्ष्मजीवांचा शिरकाव होतो हे सूक्ष्मजीव एंटेरॉक्झिन्सच्या या विषारी पदार्थाची निर्मिती करतात हे द्रव्य अन्नात मिसळले गेले की विषबाधा होते म्हणून शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते जमीन मशागतीमध्ये मा माती खाली वर करतात मातीमध्ये मा उपकारक जीवाणू असतात त्यांच्यामुळे खत निर्मिती होते तसेच काही जीवाणू मातीत असणाऱ्या नायट्रोजनचे संयुगात रूपांतर करून नायट्रोजनचे जैविक स्थिरीकरण करतात या जीवाणूमुळे वनस्पतींची नायट्रोजनची निकड हो निकड भागते म्हणून पिकांची योग्य वाढ होण्यासाठी जमीन मशागतीमध्ये मा माती खाली वर करून जीवाणूंची सरमिसळ करतात ई बुरशी ओलसर जागी चटकन वाढते उत्तर प्रत्येक सूक्ष्मजीवाला वाढ व प्रजनन होण्यासाठी विशिष्ट परिस्थितीची आवश्यकता असते बुरशीच्या वाढीसाठी ओलसर उबदार आणि दमट जागा आवश्यक असते कोरड्या ठिकाणी तिची वाढ होत नाही ऊ घराघरांमध्ये शीत कपाटाचा वापर करतात उत्तर थंड तापमानात सूक्ष्मजीव वाढत नाही त्यांची वाढ पंधरा अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस या तापमानात होऊ शकते शीत कपाटात बरेच कमी तापमान असल्याने तेथे -ते सूक्ष्मजीव वाढत नाही म्हणून अन्न पदार्थ टिकविण्यासाठी घराघरांमध्ये शीत कपाटांचा वापर करतात ओ पाव तयार करताना फुगतो पाव तयार करताना त्यात इष्ट हा सूक्ष्मजीव घातला जातो इष्ट किनवन प्रक्रिया करतो त्यामुळे पावाच्या पिठात कार्बन डायऑक्साईड तयार होतो त्यामुळे पाव तयार करताना तो फुकतो ए दुबद्या जनावरांना आंबोन देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात उत्तर आंबोन हे गुरांचे खाद्य आंबवले जाते आंबवल्यामुळे त्यांच्यात अन्नगुण वाढतात जीवनसत्वाची वाढ होते दुबत्या जनावरांना चांगले दूध यावे आणि त्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी त्यांचे चांगले पोषण केले जाते म्हणून दुभत्या जनावरांना आंबून देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात सात साधा व संयुक्त सूक्ष्मदर्शक तुम्ही कशासाठी वापराल कसा ते सविस्तर लिहा एक साधा सूक्ष्मदर्शक कमी वर्धनाचा असतो त्याच्या खाली कीटक शरीर फुलांचे अवयव अशी निरीक्षणे करता येतात दोन केवळ डोळ्यांनी दिसू न शकणाऱ्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास आणि निरीक्षण करण्यासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शक वापरतात तीन याच्यात शंभर ते साडेचारशे पट इतके प्रतिमावर्धन होऊ शकते त्यामुळे पेशी उत्ती अशा निरीक्षणासाठी तो योग्य ठरतो चार ज्या वस्तूंचे निरीक्षण करावयाचे असते ती काचपट्टीवर ठेवावी लागते साध्या सूक्ष्मदर्शकाच्या थेट मंचावर हा आपला निरीक्षण नमुना ठेवता येतो पाच संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली वस्तू ठेवायची झाल्यास त्याचे तै, पातळ काप घ्यावे लागतात सहा काचपट्टीवरच्या नमुन्यावर काच घातली जाते देणारा आरसा अगोदर जुळवून घ्यावा लागतो सात नेत्रभिंग आणि वस्तुभिंग एका सरळ रेषेत आणून त्याची एकत्रित वर्धित प्रतिमा आपल्याला दिसू शकते आठ अगोदर स्थूल समायोजक आणि नंतर अचूक निरीक्षणासाठी सूक्ष्म समायोजक वापरले जाते नऊ आपल्याला दिसणाऱ्या प्रतिमेवर आपण किरण संपाद स्थानात दृष्टी एकाग्र करू शकतो अशा रीतीने आपण साध्या सूक्ष्मदर्शकाने ढोबळ निरीक्षण आणि संयुक्त सूक्ष्मदर्शाने काटेकोर निरीक्षण करू शकतो